नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार पाचशे चौसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर शंभर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली तीनशे तीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली एक हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एक शंभर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली तीनशे दहा क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली एक बारा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे.